सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे चोवीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सियाची आई सियाची वाट पाहत होती आणि सियाला पोलीस गाडीत ड्रॉप करून गेली. आई थोडी घाबरली आणि म्हणाली, सिया अगं तू चक्क पोलिसांच्या गाडीत आलीस, नक्की काय झालंय? सिया म्हणाली, आई अगं काही नाही, आम्हाला रिक्षा भेटत नव्हती आणि नेमके पोलीस इन्स्पेक्टर अग्निहोत्री साहेब पेट्रोलिंग करत आले आणि त्यांनी आम्हाला घरी सोडलं. आई म्हणाली, आम्हाला म्हणजे आणखीन कोण होतं तुझ्यासोबत? सिया म्हणाली, राम होता. आणि आई थोड्या आठ्या चढवून म्हणाली, राम होता म्हणजे त्या ओमचा भाऊ? सिया तू त्याच्यासोबत एकटी का थांबलीस? सिया म्हणाली, आई तू रामला चुकीचं समजू नको, उलट राम होता सोबत म्हणून तर मी तिथे थांबू शकले. आई म्हणाली, बरं ठीक आहे, आता आराम कर. आणि सियानं तिच्या बेडरूमच्या पाठीमागच्या खिडकीतून पाहिलं, मागच्या अंगणामध्ये भली मोठी कार आली होती. ती कार तर त्यांची वाटत नव्हती, त्यांची कार बाबा गावी घेऊन गेले होते. मग ही कार कोणाची असेल असा विचार करतच सिया झोपली. पण तिला झोप येत नव्हती. त्या ट्रिपमध्ये जे काही झालं होतं ते सतत तिला आठवायचं. कीर्तीचं बोलणंही आठवायचं. कुठेतरी तिला ते सगळं पटायचं. खरंच रामचं आणि तिचं मागच्या जन्मीचं काही नातं असेल का याचा ती विचार करत होती. आणि आता ती खुश होती, कारण रामनं तिच्यासोबत फ्रेंडशिप केली होती आणि आता निदान त्यांच्या नात्याला काहीतरी नाव मिळालं होतं. आता रामसुद्धा इकडे बेडवर पडल्या पडल्या विचार करत होता, स्वातीनं जेव्हा हा असा वेडेपणा केला तेव्हा मी तिच्याशी किती निष्ठुर वागलो, पण सियानं कितीही अल्लडपणा केला तरी मला तिच्याशी इतकं निष्ठुर का वागता येत नाही? मी तिच्याशी अबोला पकडतो पण मलाच अस्वस्थ होतं तिच्याशी नाही बोललो तर. मी तिला बघायचं टाळतो पण माझं मन तिला बघण्यासाठी आसुसलेलं असतं. हे असं का होतं माझ्यासोबत कोणास ठाऊक. आता राम आणि सिया दोघेही एकमेकांचा विचार करत करतच झोपले होते आणि इतक्यात सियानं फोन हातात घेतला. राम घरी पोहोचला का हे विचारण्यासाठी फोन करायला. आणि त्याचवेळी रामने सुद्धा हातात फोन घेतला, कारण तिला काळजी वाटेल म्हणून तिला सांगायला हवं की मी पोहोचलो आहे. पण दोघांचेही फोन एंगेज येत होते. पुन्हा दोघांनी थकून फोन खाली ठेवले. पुन्हा थोड्या वेळाने दोघांनीही एकमेकांचा नंबर डायल केला आणि पुन्हा फोन एंगेज आले. शेवटी रामने तिला मेसेज केला, मी पोहोचलो आहे, गुड नाईट. आणि सियानं सुद्धा मेसेजला रिप्लाय दिला, ओके गुड नाईट. आणि सकाळी तिला खूप उशिरा जाग आली. आज कॉलेजला कोणीच जाणार नव्हतं, सुट्टी दिली होती. आणि किचनमध्ये येऊन आळसावलेल्या अवस्थेत डायनिंग टेबलवर सिया बसली आणि आई म्हणाली, अगं आवर सिया, बघ तरी कोण आलं आहे.
सिया म्हणाली, हो गं आई, पाठीमागच्या अंगणात ती भली मोठी कार कोणाची आहे? कोण आलंय? आई म्हणाली, ओळख बरं कोण आले? इतक्यात सियाच्या पाठीमागून एक मुलगा आला आणि त्यानं सियाच्या आईला तोंडावर बोट ठेवून गप्प बसण्याचा इशारा केला आणि त्यानं सियाच्या डोळ्यांवर हात ठेवला. तसं सिया दचकली. तिने तिच्या हाताने त्याचे हात चेक केले आणि म्हणाली, कोण आहे? सोडा बरं माझे डोळे. आणि पाठीमागून तो तरुण म्हणाला, सिया, तू मला नाही ओळखत? हे कसं शक्य आहे? तसा त्याचा आवाज ओळखीचा वाटून सिया खूप खुश झाली आणि म्हणाली, आई अगं समरदादा आला आहे. मग त्या तरुणाने तिचे डोळे सोडले आणि सियानं खूप आनंदात समरदादा म्हणून त्याला मिठी मारली आणि समरनंही खूप खुश होऊन सयू कशी आहेस असं म्हणून तिला मिठी मारली. आणि सिया त्याला म्हणाली, अजिबात बोलणार नाही मी तुझ्याशी, आता भेटायला येतोस का? समर म्हणाला, मावशी अगं सांग ना तू हिला, मी खूप बिझी असतो अगं. सिया म्हणाली, कशात इतका बिझी असतोस? कंपनीच्या मालकींसोबत लग्न करून बसला आहेस की आता, मग तूही मालक झालास ना तिथला? समर हसून म्हणाला, रॉंग, मी तिथे अजूनही कामच करतो, नोकरी करतो, समजलं? आणि मालक वगैरे काही नाही. फक्त दीप्तीच्या घरचे, खास करून तिची आई खूप मोठ्या मनाची आहे, बास इतकंच. बाकी सगळं आहे तसंच आहे. आणि तू सांग, तुझा अभ्यास कसा सुरू आहे? सिया म्हणाली, एकदम फर्स्ट क्लास. आणि तू सांग ना, किती दिवसांसाठी थांबणार आहेस? समर म्हणाला, आज संध्याकाळी पुन्हा पुण्याला जाणार आहे आणि काही दिवसानंतर इथेच मुंबईमध्ये शिफ्ट होणार आहे. आता आमच्या कंपनीच्या मुंबईच्या ब्रँचची जबाबदारी माझ्यावर आली आहे, त्यासाठीच आलो होतो आणि मग म्हटलं तुम्हाला भेटून जावं. सियाची आई म्हणाली, पण समर, तू दीप्तीला का घेऊन आला नाहीस? समर म्हणाला, मावशी नेक्स्ट टाईम नक्की आणतो. मग समर म्हणाला, मावशी एक बोलू का गं? आपली सिया आता मोठी झाली ना? माझ्या नजरेत तिच्यासाठी एक मुलगा आहे, आमच्याच कंपनीत आहे, वरद नाव आहे त्याचं, इंजिनियर आहे. आणि हे ऐकून सिया म्हणाली, नाही दादा, मला आत्ताच मुलं पाहायची नाहीत. समर म्हणाला, का गं, तुला कोणी आवडतं का? तसं असेल तर सांग. सिया आता थोडीशी गप्प बसली आणि मग म्हणाली, तसं काही नाही पण. आणि आई म्हणाली, समर आता तुला तर माहीतच आहे तिचा तो स्केचवाला कमलनयन, तिने चित्र पूर्ण केलं आहे. समर म्हणाला, अरे बाप रे, तिचा हा वेडेपणा अजूनही सुरूच आहे का? मला तर वाटत होतं की आयुष्यभर तिचं स्केच पूर्ण होणार नाही आणि तिला ते डोळे सापडणार नाहीत. शेवटी कोणाचे डोळे तिनं त्या स्केचमध्ये लावले आहेत कुणास ठाऊक. आणि दाखव मला तू ते पूर्ण केलेलं स्केच, बघू तरी कोण अवतरला आहे त्या स्केचमधून, तुझ्या स्वप्नातला राजकुमार.
सिया लाजून म्हणाली, गप्प बस, असं काही नाही, ते फक्त स्केच आहे. असं म्हणून तिने ते स्केच समरला दाखवायचं टाळलं. आणि राम मात्र इकडे पेचात पडला होता की आई बाबांना सांगू की न सांगू ओमबद्दल. त्यानं सगळ्या मर्यादा ओलांडल्या होत्या आणि कोणत्या तोंडानं सांगायचं हे आई बाबांना की तो बाहेर मुलींशी शारीरिक संबंध ठेवतो, तेही या वयात. मग सकाळी डायनिंग टेबलवर सुलभा खूप खुश दिसत होती. सुशीलनं तिच्यावर या दोन दिवसात खूप भरभरून प्रेम केलं होतं आणि आतापर्यंत दिसली नाही इतकी खुश पाहून रामसुद्धा हसत होता आणि त्याला तिच्या या आनंदावर विरजण नाही पाडू वाटलं, कारण सुलभा आज चक्क किचनमध्ये गाणं गुणगुणत होती. मग राम हळूच तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, आई हे काय पाहतोय मी? आज चक्क तू गाणं म्हणतेस, नक्की काय भानगड आहे ग? सुलभा हसली आणि म्हणाली, काही नाही रे, असंच. राम म्हणाला, आई तू खोटं बोललीस तरी तुझे डोळे मात्र खरं सांगत आहेत आणि या हातातल्या बांगड्या नवीनच दिसतात, कोणी दिल्या? बाबांनी? आणि सुलभा म्हणाली, हो त्यांनीच दिल्या, खानदानी आहेत. आणि राम म्हणाला, तरीच तरीच या दोन दिवसात तू माझी आठवण काढली नाहीस, आता कळतंय मला की तू मला का फोन करत नव्हतीस. सुलभा म्हणाली, राम अरे असं काही नाही, पावसाच्या वातावरणामुळे फोन लागत नव्हते. राम म्हणाला, नाही इकडे प्रेमाचे ढग दाटून आले होते ना, म्हणून फोन लागत नव्हता, बरोबर ना? तशी सुलभा लाजली, त्याला एक हळूच फटका दिला आणि रामनं तिला मिठीत घेतली आणि म्हणाला, माझी आई अशीच हसताना छान दिसते, कायम अशीच हसत राहा. मग इतक्यात सुशीलही आला आणि रामनं लगेच त्याला उरलेले पैसे दिले आणि ओमकडून ते कसे घेतले हे सांगितले. आता सुशीलनं ओमला जवळ बोलवून घेतला आणि त्याच्या खाली कानाखाली द्यायला जाणार इतक्यात रामने त्याचा हात पकडला आणि म्हणाला, बाबा त्याला तुम्ही जितका माराल तो तितका जास्त आक्रमक होणार आहे, मारून काही उपयोग होणार नाही. ओम म्हणाला, ए तू मध्ये मध्ये पडू नकोस आणि जास्त महान बनण्याचा प्रयत्न करू नकोस. रामला आता राग आला आणि त्याला असं वाटलं की ओमला आता पाठीशी घालता कामा नये. मग राम म्हणाला, ओम तू वाहवत चाललेला आहेस आणि आता मला नाईलाजाने सगळं सांगावं लागेल. आता ओम थोडा घाबरला पण तरीही बेरकी चेहरा करून उभा राहिला. सुलभा म्हणाली, काय झालं राम, तू खरं खरं बोल. आणि राम म्हणाला, आई बाबा ओम बाहेर हॉटेलवर जातो मुली घेऊन. आणि हे ऐकून तर प्रचंड धक्का बसला सुशील आणि सुलभाला सुद्धा. सुशील म्हणाला, तुला लाज वाटली पाहिजे असलं काही करताना. यापुढे जर असं वागलास तर तुझं कॉलेज बंद करीन मी, नाहीतर तुला घरातून हाकलून देईन. असा सुशील खूप चिडला होता.
आणि सुशील सुलभाला उद्देशून म्हणाला, सुलभा, या नालायक कार्ट्याला शेवटचं सांग की आता तो सुधारला तर ठीक. ही माझी शेवटची वॉर्निंग आहे त्याला. तो जर नाही सुधारला तर मी त्याचं काय करेल मला माहीत नाही. आणि हे ऐकून ओम पुन्हा चिडून बेडरूममध्ये गेला. आता दुसऱ्या दिवशी पुन्हा राम बसने कॉलेजला निघाला. आता सियानं ठरवलंच होतं की रामला प्रपोज करायचं. डायरेक्ट नाही केलं तरी इनडायरेक्ट त्याला प्रपोज करायचं. म्हणून ती सकाळी लवकर उठून त्या गणपतीच्या मंदिरात जाऊन बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आली होती. जिथे राम आणि सियानं एकत्र आरती केली होती त्याच मंदिरात ती गेली होती. आणि पुन्हा ती स्टॉपवर येऊन बसची वाट बघत होती. इतक्यात राम बसच्या डोअरमध्ये उभा असलेला तिला दिसला. आज बसला गर्दी होती, पण सियाचा पहिला नंबर होता त्या सगळ्यांमध्ये. तिच्या कपाळाला पुजाऱ्यांनी भलं मोठं लावलेलं कुंकू होतं आणि आज तिने पांढरे कपडे घातले होते आणि रामने सुद्धा पांढरा शर्ट घातला होता. मग सिया वर चढली. कोणीतरी पाठीमागून धक्का दिला. पुन्हा सिया रामच्या अंगावर कोसळली आणि त्याच्या मिठीतच गेली. तसं आता रामला तिच्या स्पर्शानं त्याच्या शरीरात काहीतरी हालचाल होते असं जाणवलं. पण त्या प्रवाशांच्या गोंधळात त्यानं तिला स्वतःपासून बाजूला केली आणि म्हणाला, तू ठीक आहेस ना? सिया म्हणाली, हो. पण राम, तू रात्री काय म्हणाला होतास ते तुझ्या लक्षात आहे ना? आणि राम म्हणाला, मी रात्री काय म्हणालो होतो मला नाही आठवत. सिया गाल फुगून म्हणाली, राम, असं काय करतोस तू? रात्री मला प्रॉमिस केलं होतं की नाही आपण पुन्हा फ्रेंड झालो आहोत. आणि राम म्हणाला, तू आधी मला सांग, तू त्या पोलिसांशी खोटं का बोललीस? आपल्या दोघांचं अफेअर आहे असं का सांगितलंस? आणि सिया म्हणाली, अरे राम, ते मी वेळ मारून नेण्यासाठी म्हणाले होते, तू इतकं सिरियस नको घेऊ. आणि रामही म्हणाला तिला, मग मी सुद्धा वेळ मारून नेण्यासाठी तुला प्रॉमिस केलं आपल्या फ्रेंडशिपचं, तूही जास्त सिरियस नको घेऊ. आणि सियानं पुन्हा गाल फुगवले आणि म्हणाली, खडूस कुठला. मग दोघेही कॉलेजच्या गेटमधून आत आले. एकत्रच येत होते आणि सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्य करून हसत होते. आणि सगळ्यात आधी सुरुवात झाली गेटवरच्या वॉचमॅनपासून. आता कीर्तीही समोर आली. तिने आधी रामच्या शर्टकडे पाहिलं, मग सियाच्या कपाळाकडे पाहिलं आणि तीही तोंडाला हात लावून हसायला लागली. नंतर जीवन आला आणि असे एक एक करून जेवढे त्यांना बघत होते तेवढे आळीपाळीने दोघांकडे बघून काय समजायचं ते समजत होते आणि हसत होते. आणि राम काहीच न कळून म्हणाला, जीवन काय झाले? मी काय बावळट दिसतोय का? असे का हसत आहेत सगळे आमच्याकडे बघून? आणि जीवन म्हणाला, राम, आधी मला सांग, तुम्ही दोघं कुठून येताय? राम काहीच न कळून म्हणाला, कुठून म्हणजे आम्ही घरून येतोय आणि आता बसमधून आलो. जीवन म्हणाला, आणि बसमध्ये तुम्ही काय काय केलं? नक्की तुझं आणि तिचं चाललंय तरी काय? माझ्या देखत म्हणतोस की तिच्याशी मैत्री नाही आणि आता चक्क असं म्हणून जीवन हसायला लागला.
आणि राम म्हणाला, जीवन हसू नकोस मूर्खासारखा, काय झालं ते पटकन सांग. सियासुद्धा कीर्तीला म्हणाला, अगं काय झालंय? आणि सकाळी सकाळी कोणीतरी वचन तोडलं, आता पटकन सांग नाहीतर मी निघाले. रामही म्हणाला, जीवन पटकन बोल नाहीतर मीही निघालो. इतक्यात कीर्ती आणि जीवनने त्या दोघांनाही थांबवलं, शेजारी शेजारी उभा केलं आणि जीवन म्हणाला, तर मिस्टर राम, तुमच्या पांढऱ्या शुभ्र स्वच्छ कारकिर्दीला डाग लागलेला आहे. तुम्ही आता धुतलेल्या तांदळासारखे राहिला नाहीत. राम जीवनला म्हणाला, जीवन आता फटका खाशील, काहीही बडबडू नकोस. जीवन म्हणाला, मी काहीही बडबडत नाही, मी पुराव्यासकट बडबडतोय. बहुतेक कोकण ट्रिपमध्ये मी नसताना बरंचसं पाणी पुलावरून गेलेलं आहे आणि पुलावरून सुद्धा गेलेलं आहे. आणि कोणते कोणते कट शिजले होते तिकडे, तेही भर पावसात, हे आत्ता कळतंय. राम म्हणाला, जीवन तू फक्त मला सांग की झालंय काय, इतकी मोठी प्रस्तावना करू नकोस. मग जीवन रामच्या पांढऱ्या शुभ्र शर्टवर लाल भडक उठलेल्या कुंकवाच्या ठसठशीत टिळ्याकडं इशारा करून म्हणाला, राम हे काय आहे आणि हे कुठून आलं? तसा राम फार चक्रावला आणि म्हणाला, अरे बापरे, हे कुठून आलं? आता सियानं सुद्धा त्याच्या शर्टकडे पाहिलं आणि जीवन सियाकडे बघून रामला म्हणाला, हे इथून आलंय. पण आता कसं आलं, कुठे आलं, कस केव्हा आलं हे आम्हाला नाही बाबा माहीत, ते तुम्हा दोघांनाच माहीत. आणि हे सगळं होईपर्यंत तुम्ही दोघे इतके क्लोज क्लोज काय करत होता हे सुद्धा तुम्हालाच माहीत, असं जीवन त्याचं हसू दाबत म्हणाला. आणि रामने सियाच्या त्याच्या शर्टवर उठलेल्या त्या ठसठशीत लाल भडक कुंकवाकडे पाहिलं आणि दचकला आणि म्हणाला, अरे बापरे, हे सगळं बसमध्ये झालं बहुतेक, असं म्हणून तो पटकन बाथरूममध्ये पळाला. इतक्यात सिया म्हणाली, राम राहू दे ना, पाणी लावू नकोस, नाहीतर शर्ट आणखीनच खराब होईल. राम म्हणाला, तू वेडपट आहेस का गं? राहू दे काय राहू दे, दिवसभर मला सगळेजण चिडवतील. सिया म्हणाली, मग त्याला काय झालं, चिडवलं तर चिडवलं, तू त्यांना सांग की तू कुंकू कुंकू खेळत होतास. रामने तिच्याकडे चिडून पाहिलं आणि म्हणाला, इथे माझा शर्ट खराब झाला आहे आणि तुला गंमत सुचते, मूर्ख कुठली, असं म्हणून राम ते कुंकू स्वच्छ करायला गेला. आणि सिया म्हणाली, तसंच झालं, त्याचा शर्ट आणखीनच खराब झाला पण कुंकू नाही गेलं. आणि राम पुन्हा सियाकडे आला आणि म्हणाला, माझं स्वेटर दे, मी घालतो म्हणजे डाग दिसणार नाही. सिया म्हणाली, सॉरी, तुझं स्वेटर तर घरी आहे. राम आता वैतागला आणि म्हणाला, तू अशी कशी एहसान फरामोश आहेस ग? एखाद्याने तुला मदत केली तर काम झाल्यावर त्याची वस्तू त्याला परत करायला नको का? सिया म्हणाली, तुलाच आवडत नाही ना तुझे उपकार फेडलेले, आणि जर स्वेटर परत घ्यायचाच असेल तर पहिल्यापासून तू जितके उपकार केलेत ते सगळे फेडून घे, फक्त स्वेटरच कशाला? राम म्हणाला, अगं तू माझं स्वेटर ठेवून काय करणार आहेस? पैशांची मदत केली तर ते परत नाही घेतली तरी चालतील, पण वस्तू परत केली पाहिजे ना. आणि सिया म्हणाली, अजिबात नाही, तू तुझं रात्रीचं वचन मोडलं ना, मग मलाही काही आठवत नाही तू मला काय दिलंस आणि काही नाही ते.
आणि रामने डोक्यावर हात मारला आणि बरेचसे लोक सियाच्या कपाळावर बघायचे, रामच्या शर्टकडे बघायचे आणि रामला खूप ऑकवर्ड वाटायचं, कारण ते भलताच अर्थ घेत होते. आणि राम तिला म्हणाला, सिया, माझा डाग काही जात नाही, तू एक काम कर, तुझ्या कपाळाचं कुंकू पुस. आणि सिया चकित होऊन म्हणाली, का, मी का पुसू कुंकू, मी नाही पुसणार. राम म्हणाला, ओके फाईन, मीच पुसतो कुंकू. असं म्हणून त्यानं रुमाल घेतला आणि सियाजवळ आला आणि तो सियाचं कुंकू पुसायला जाणार इतक्यात त्याला पुन्हा दोन अस्पष्ट अशा आकृत्या दिसायला लागल्या. त्यात एका तरुणानं कुंकवाचा करंडा हातात घेऊन एका मुलीच्या कपाळाला कुंकू लावलं होतं आणि त्या मुलीने आनंदाने त्याला घट्ट मिठी मारली होती. चेहरे खूप अस्पष्ट दिसत होते त्या दोघांचे. आणि राम आता सियाच्या त्या कुंकू लावलेल्या कपाळाकडे टक लावून पाहत होता आणि सियाने डोळे मिटून घेतले होते. आणि का कोणास ठाऊक त्याला ते कुंकू पुसू वाटलं नाही आणि हे त्याला काय होतंय हेही त्याला समजत नव्हतं. त्याने हात मागे घेतला, रुमाल खिशात ठेवला आणि क्लासरूममध्ये निघून गेला. आणि आता सिया जीवनला म्हणाली, जीवन, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे, तुझ्याकडे वेळ आहे का? तो म्हणाला, बोल ना. मग सिया आणि कीर्ती दोघींनी त्याला विचारलं की राम असा का वागतोय? आणि जीवन तिला म्हणाला, राम साधा सरळ मुलगा आहे, त्याला आधी त्याचं करिअर घडवायचं आहे, तो प्रेमाच्या वगैरे फंदात पडणार नाही. सिया, मला कळतंय तुझं मन, पण त्यानं स्वातीच्या बाबतीत जे केलं त्यावरून तरी तो प्रेमात पडणं अशक्य आहे असं वाटतंय. पण आणखीन एक गोष्ट सांगू सिया, तुझ्या बाबतीत तो थोडा डिफरंट वाटतोय इतर मुलींपेक्षा. आणि हे ऐकून सियाला थोडं बरं वाटलं आणि सिया त्याला म्हणाली, जीवन, माझ्यासाठी एक काम करशील? रामचं प्रेमाबाबतीतचं नेमकं काय मत आहे ते प्लीज जाणून घेशील का? आणि जीवन सियाला म्हणाला, मी जो विचार करतोय तो खरा आहे का? म्हणजे तू रामला पसंत करतेस ना? सिया म्हणाली, हो. मग त्या दोघींनी त्यांचे जे संकेत आहेत ते जीवनला सांगितले आणि असं काही रामच्या बाबतीत घडतंय का हे विचारलं, पण जीवनला काहीच माहीत नव्हतं. जीवन म्हणाला, पण मी जाणून घेण्याचा प्रयत्न करेन, आज तुम्ही दोघी कॉलेज सुटल्यावर कॅन्टीनमध्ये लपून बसा. असं म्हणून जीवननं कीर्तीकडे हळूच पाहिलं आणि आता कीर्तीने सुद्धा जीवनकडे हळूच पाहिलं आणि ओठ दाबून हसायला लागली. मग कॉलेज सुटलं, जीवन राम कॅन्टीनमध्ये बसले होते आणि जीवन रामला म्हणाला, राम, तुला एक सांगू, I am in love. आणि हे ऐकून राम थोडा दचकला, त्याला पाणी पिता पिता ठसका लागला आणि राम म्हणाला, जीवन, कोण आहे ती आणि हे खरं आहे का आणि तू मला आत्ता सांगतोस? जीवन म्हणाला, आत्ता सांगतोय कारण तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस म्हणून, पण अजून काहीच बोलणं झालं नाही आमच्यात. पण तू सांग राम, तू माझा बेस्ट फ्रेंड आहेस, तू माझे सगळं शेअर करतोस का? राम म्हणाला, जीवन, मी तुझ्यापासून काहीच लपवून ठेवत नाही. जीवन म्हणाला, तू कोणावर प्रेम करतोस का ते मला सांग. आणि राम म्हणाला, नाही जीवन, मी कोणावरही प्रेम करणं शक्य नाही.
जीवन म्हणाला, का का शक्य नाही? आणि प्रेम होणं आपल्या हातात थोडीच असतं, ते तर आपोआप होतं. राम म्हणाला, तुझं बरोबर आहे, पण जीवन, नेहमी माझ्या स्वप्नात एक मुलगी येते. तिच्या अस्पष्ट डोळ्यात अश्रू आहेत आणि ते अश्रू मला हाका मारत आहेत असं मला वाटतं आणि मला इतर कोणत्याही मुलीच्या जवळ जाण्यापासून अडवतात. ती मुलगी मला सतत माझ्या वचनाची आठवण करून देत असते आणि सगळ्यांचा संदर्भ लागल्याशिवाय मला माझ्या आयुष्यात पुढे जाता येणार नाही आणि ते वचन काय आहे ते पूर्ण केल्याशिवाय मी इतर कोणालासुद्धा कोणतंच वचन देऊ शकत नाही. आणि आता हे सगळं तिथेच लपून बसलेल्या कीर्ती सियानं दोघ ऐकलं आणि दोघीही बुचकळ्यात पडल्या. मग राम घरी आला. त्याचा शर्ट पाहून सुलभा म्हणाली, अरे बापरे राम, हे काय झालं? आता हा डाग कधीच निघणार नाही, कारण तू त्याच्याशी छेडछाड केलीस. राम म्हणाला, आई बघ ना, आता शर्ट खराब झाला, माझा खूप आवडता होता तो. आई म्हणाली, असू दे, आपण दुसरा घेऊ शर्ट, मी हा कामवालीला देऊन टाकते. असं म्हणून तिने तो शर्ट घेतला. इतक्यात राम म्हणाला, आई आई नको ना, राहू दे तो शर्ट, नको देऊन टाकू. असं म्हणत तो शर्ट त्यानं कपाटात ठेवून दिला. मग दुसऱ्या दिवशी सियानं रामसाठी एक नवा पांढरा शुभ्र शर्ट खरेदी केला आणि कॉलेजमध्ये आल्यावर त्याला म्हणाली, राम, हा तुझा स्वेटर घे आणि हे माझ्याकडून तुला छोटंसं गिफ्ट. रामने स्वेटर घेतला पण शर्ट नाही घेतला. सिया म्हणाली, राम, माझ्यामुळे खराब झाला ना तुझा शर्ट, मग घे ना. तरीही राम म्हणाला, मला नको, मी हे नाही घेऊ शकत. तसं आता सियानं वही पेन घेतलं आणि त्याचे सगळे हिशोब लिहायला बसली. आणि राम म्हणाला, जरा वेडपटच आहे ही, कधी म्हणते की उपकार फेडणार नाही तर कधी दिवाणजीसारखी हिशोब लिहित बसते. नक्की हिला काय करायचं आहे ते तिलाच ठरवता येत नाही. सिया त्याच्याशी भांडण उकरून काढत म्हणाली, हो आहे मी वेडपट, कारण माझ्यासमोरचा जो आहे ना तो महावेडपट आहे. तुझ्या मूडच्या लहरीवर मलाही माझा मूड चेंज करावा लागतोय. तू एका मूडमध्ये का राहत नाहीस? मी तुझे उपकार फेडणार नव्हते कारण मी तुला मित्र समजत होते, पण आता आपण अनोळखी आहोत ना, मग कशाला हे उपकार उपकार खेळायचं? आता मी तुझं सगळं पैसे देणार आणि इथून पुढे मला तुझं तोंडही बघायचं नाही. अगदी तू मला समुद्राच्या पाण्यातून वाचवलं ना, त्याचेसुद्धा चार्जेस लावणार मी. आणि आता रामने डोक्यावर हात मारला आणि तिच्या हातातून तो शर्ट खेचला आणि म्हणाला, thank you. आणि सिया खुश होऊन म्हणाली, राम फ्रेंड्स. आणि राम फार ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, नो वे, आणि पुढे बघून हसून निघून गेला.